26 जानेवारी या दिवसाला खास महत्त्व आहे. हा दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. तर प्रजासत्ताक दिन या दिवशी देशभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. देशातील नागरिक वेगवेगळ्या प्रकारे आपली देशभक्ती व्यक्त करतात. या दिवसाला भारतात विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी भारत पूर्णपणे स्वतंत्र झाला होता. पण नक्की या दिवसाचं महत्त्व काय आहे, प्रजासत्ताक या शब्दाचा अर्थ काय आहे आणि हा दिवस कसा साजरा केला जातो आणि का साजरा केला जातो, तर हे आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 26 नोव्हेंबर 1949 आणि 26 जानेवारी 1950 हे दिवस भारताच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचे दिवस आहेत. 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना समितीने भारतीय राज्यघटनेचा स्वीकार केला. त्यानंतर दोनच महिन्यात म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी केली. त्यानुसार भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र बनले. या घटनांची आठवण म्हणून देशात 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीचा प्रवास हा अत्यंत खडतर होता. स्वातंत्र्यानंतर सार्वभौम भारताची राज्यघटना तयार करण्याचे काम तब्बल 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस सुरू होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखालील संविधान समितीने राज्यघटनेचा मसुदा तयार केला. हे संविधान 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी स्वीकृत करण्यात आले. देश 15 ऑगस्टला जरी स्वतंत्र झाला असला तरी 26 जानेवारी या जानेवारीपासून भारताचं लोकशाही पर्व खऱ्या अर्थाने सुरू झालं. भारत या दिवशी लोकशाही सार्वभौम गणराज्य बनला, म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आणि त्याचप्रमाणे 26 जानेवारीला लाहोर येथे काँग्रेसचे जे अधिवेशन झाले त्यातच पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संपूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती आणि या अधिवेशनात तिरंगा ध्वजही फडकवण्यात आला होता. तर या दिवसाची एक आठवण म्हणून या दिवशी राज्यघटना अंमलात आणण्याचे निश्चित करण्यात आले होते आणि या दिवशी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आणि प्रजासत्ताक म्हणजे जिथे देशाचा प्रमुख वारसा हक्काने निवडला न जाता लोकनिर्वाचित पद्धतीने म्हणजेच प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष निवडणुकांच्या माध्यमातून निवडला जातो आणि जिथे सर्व शासकीय कार्यालये, पदे देशाच्या सामान्य नागरिकांसाठी नेहमीच कामात येतात. देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. आणि स्वातंत्र्य, बंधुता, स्त्री पुरुष समानता ही सर्व मूल्ये भारतीयांनी स्वीकारली, जोपासली. त्यातून प्रजासत्ताक लोकशाही राष्ट्र म्हणून भारत देशाचा नावलौकिक जगभर झाला होता. दरवर्षी 26 जानेवारी ह्या दिवशी भारतात प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. 26 जानेवारी 1950 रोजी नव्याने स्वातंत्र्य मिळालेल्या भारत देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. लोकशाही म्हणजे लोकांचे, लोकांनी आणि लोकांसाठी चालविलेले राज्य.
म्हणजेच या दिवसापासून भारतीय जनतेला राज्य चालवण्याचा अधिकार मिळाला. आणि दरवर्षी 26 जानेवारी या दिवशी शाळा, ऑफिस, कॉलेज सर्वांना संपूर्ण भारतात राष्ट्रीय सुट्टी असते आणि भारतातील सर्व नागरिक आपापल्या प्रकारे आपली देशभक्ती व्यक्त करून हा दिवस साजरा करतात. भारताचा पहिला प्रजासत्ताक दिन 1950 साली साजरा करण्यात आला होता. 1950 रोजी आपल्याला भारताचं संविधान आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या रूपात भारताचे प्रथम राष्ट्रपती मिळाले होते. भारताच्या पहिल्या प्रजासत्ताक दिनापासून विविध देशातील राष्ट्राध्यक्ष आणि पंतप्रधानांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्याचीही परंपरा सुरू झाली आणि हा दिवस साजरा केला जातो. तर आपल्या भारतामध्ये हा दिवस कसा साजरा केला जातो ते आपण पुढे बघणार आहोत. 26 जानेवारी रोजी दिल्ली येथे राजपथावरून एका मोठ्या परेडचे आयोजन करण्यात येते. तसेच रायसीना हिल ते राष्ट्रपती भवन या राजपथावरून या पथसंचलनाचे आयोजन करण्यात येते. या पथसंचलनापूर्वी भारताचे प्रधानमंत्री अमर जवान ज्योती या सैनिकांकरता बनविल्या गेलेल्या स्मारकाजवळ जाऊन तेथे पुष्पचक्र अर्पण करतात. भारत देशासाठी ज्या वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा सैनिकांचे यावेळी स्मरण करून त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. त्यानंतर प्रधानमंत्री आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या भेटी घेतात आणि त्यानंतर या दिवशी आपला तिरंगा ध्वज फडकवून ध्वजारोहण करून राष्ट्रगीत म्हटले जाते. पंतप्रधानांचे राष्ट्राला उद्देशून भाषण होते. या समारंभाचा मुख्य कार्यक्रम भारताची राजधानी दिल्ली येथे होतो. या कार्यक्रमात भारतातील सर्व घटक राज्ये भाग घेतात. भारताच्या सर्व क्षेत्रातील वैभवाचे दर्शन घडवणारे भली मोठी एक मिरवणूक काढली जाते. प्रत्येक राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, शहरात आणि गावागावातून प्रजासत्ताक दिन साजरा होतो. शाळांमधून, सरकारी कार्यालयातून आणि बऱ्याच ठिकाणी सकाळी ध्वजवंदन आणि बरेच मनोरंजनाचे कार्यक्रम देखील केले जातात.